नमस्कार, जय भीम. अ, काय होतं, अ, मी जय भीम म्हणते नेहमी नमस्कारानंतर, तर अ, मला खूप लोक विचारतात की अ, तुम्ही जय भीमवाले आहात का, तुम्ही त्यांच्यातल्या आहात का, असं विचारतात. तर मी त्यांच्यातली आहे, म्हणजे मी आंबेडकरांची आहे. लोक वेगवेगळ्या त्यांचे फॅन्स असतात वेगवेगळ्या लोकांचे, तशी मी आंबेडकरांची आहे. आणि मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक भगिनीला जय भीम म्हणावं असं वाटलं पाहिजे, कारण आपण आपण सर्व जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्या कॉम्रेड्स आहात. मला वाटतं जनवादी म्हणजे लोकशाही आणि माणूस म्हणून आपल्याला एक दर्जा आहे असं मानून महिला संघटन चालवणारे लोक.
मित्रांनो, आजकाल आपण पाहतोय मराठी सिनेसृष्टी असेल किंवा हिंदी सिनेसृष्टी असतील, कुठली सिनेमासृष्टी घ्या, त्या सिनेमासृष्टीतील जे कलाकार आहेत, अभिनेते अभिनेत्र्या ज्या आहेत त्या कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाची पाठराखण करताना दिसत आहे किंवा कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या मागे पुढे करताना दिसत आहे. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वी याच पार्श्वभूमीवरती ज्या अभिनेता असणाऱ्या अशोक सराफ यांच्या पत्नीचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, निवेदिता सराफ. त्यांनी सांगितलं होतं मी कट्टर भाजपवाली आहे. परंतु मित्रांनो, या एकीकडे कोणी राजकीय पक्ष असेल किंवा कोणी नेते असेल यांच्या मागे पुढे करत असताना एक सिनेसृष्टीतील अभिनेत्री आहे, तिने स्वतःची एक वेगळी छाप निर्माण केली आहे. तिने थेट स्टेजवरती जयभीम केलाय, जयभीम घातलाय आणि त्यानंतर त्या ठिकाणी टाळ्या शिट्ट्या आणि काही लोकांच्या नजरा ज्या आहेत वरती झाल्या होत्या. नेमकं एखादी अभिनेत्री असं का बोलू शकते? आपण संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, चिन्मयी सुमीत हे नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. मराठी सिनेमासृष्टी असेल किंवा हिंदी सिनेमासृष्टी असेल, दोन्ही ठिकाणी तिने काम केलेलं आहे आणि तिचं काम देखील अतिशय सुंदर आहे. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये तिला बोलविण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये तिच्याबाबत जे आहे वेगवेगळं स्वागत समारंभ वगैरे अशा काहीतरी गोष्टी होत्या आणि तिचं कौतुक त्या ठिकाणी करण्यासाठी तिला बोलविण्यात आलं होतं. खूप मोठा स्टेज होता, त्या ठिकाणी हजारोनी लोक देखील आलेले होते आणि त्यांच्यासमोर जे आहे अभिनेत्री चिन्मयी सुमीत ही स्टेजवरती जाते आणि स्टेजवरती गेल्यानंतर ती नमस्कार करते आणि तिच्या मुखातून आपसुकच जयभीम निघतं आणि त्यानंतर अचानक खाली पाहणाऱ्यांच्या लोकांच्या नजरा ज्या आहेत ज्या वरती येतात आणि तिच्याकडे एक प्रश्नार्थक नजराने पाहतात. तेव्हा ती त्या ठिकाणी सरळ सांगते, मी जयभीमवाली आहे आणि मी नमस्कार केल्यानंतर मी माझ्या मुखातून आपसुकच जयभीम निघतं. मी असं मुद्दाम करत नाही किंवा कोणाला काही सांगायचं म्हणून मी करत नाही किंवा पब्लिक स्टंट म्हणून मी हे करत नाहीये, परंतु ही मला पहिल्यापासूनची सवय आहे आणि मला जयभीम असल्याचा गर्व आहे आणि मी जयभीमवाली आहे, असं तिने वक्तव्य केलं आणि तिचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. एकीकडे अशोक सराफ सारख्या व्यक्तीची पत्नी म्हणजे निवेदिता सराफ असेल किंवा त्यासोबत महेश कोठारे असतील, यासारखे लोक आम्ही ज्या अमुक नेत्याचे अमुक पक्षाचे, आम्ही भाजपवाले, आम्ही काँग्रेसवाले हे सांगण्यात व्यस्त असताना एकीकडे अभिनेत्री चिन्मयी सुमीत हिने कुठल्याही पक्षाची पाठराखण न करता थेट मी एक जयभीमवाली आहे असं सांगितलं. त्यामुळे तिचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.